नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट बघत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण हे बघा मित्रांनो, राकेशला त्याच्या पापाची शिक्षा मिळणार आहे. कारण राकेशने आत्ता कितीही बढाया मारल्या तरीसुद्धा शेवटी त्याचं हे सत्य आता एकाच चुकीमुळे अंजली समोर तर येणार आहे. परंतु ती चूक मात्र कोणती, आता नेमकं राकेश काय करतो, स्वतःला इतकं हुशार समजतो, परंतु आता आपल्या बिंडोक बायकोला तो मूर्ख काढत असतो. त्याला असं वाटतं की ही तर आपल्या खजिन्याची चावी आहे आणि आपली अंडे देणारी कोंबडी आहे, परंतु हिला माहिती नाही की आपला नवरा काय कारस्थानी आहे आणि हिला ह्या बिंडोक बायकोला कधी ते कळणार सुद्धा नाही. म्हणून राकेश अगदी स्वतःची बढाई मारण्यात अगदी मग्न असतो. त्याला असं वाटतं की आता ह्या मिस इंदोर, ह्या इंदोरी जिलेबीला किती काही झाले तरी शरीराने मी माझं करेलच, ही जरीही अर्णवची बायको असले आणि आता हिच्यावर जबरदस्ती मी करणार म्हणजे करणारच. त्यासाठी मला एक प्लॅन करावा लागेल, कारण आता अंजलीच्या मनातून ईश्वरीला उतरवण्यासाठी काहीतरी कारस्थान तर नक्की करावे लागेल, जेणेकरून अंजली आणि ईश्वरी ह्या दोघीमध्ये भांडण निर्माण होईल. त्यासाठी मात्र तो आता प्लॅन आखत असतो. आता मात्र ईश्वरी किती अगदी म्हणजे नालायक वृत्तीची आहे आणि ईश्वरी खरंच किती चाप्टर आहे. ईश्वरीबद्दल आता सगळ्यांनी मात्र मनामध्ये वेगळा अर्थ गैरसमज करून घ्यायला हवा असे मात्र आता हे राकेशने ठरवलेले असते. म्हणून तो आता अंजलीच्या कपाटामध्ये जातो आणि अंजलीच्या कपाटामधील आता जो अंजलीचा हार आहे, कारण अंजली तयार होत असते दिवाळीच्या सणाला आणि आता तिला राकेशची आता ह्या दीपावली पाडव्यानिमित्त आता पूजा वगैरे करायची असते, म्हणून अंजली खूप छान तयार होते, इतकी खुश असते, कारण आता लवकरच आपलं बाळसुद्धा येईन आणि आपले राजेशसुद्धा आपल्यासोबत आहे, आपली किती काळजी करतात, आपण सुद्धा अगदी त्यांच्यासाठी छान राहायला हवं आणि त्यांना अगदी सुखात ठेवायला हवं असे ती स्वप्न पाहत असते. आणि त्याच वेळेस मात्र राकेश तेथे रूममध्ये येतो. राकेश रूममध्ये आल्यानंतर मात्र आता तो म्हणत असतो की अगं ए बघ ना, अगं राणी सरकार, आज तर तू खूप सुंदर दिसतेस. तर आता अंजली विचारते की हे बघा राकेशजी, राजेशजी, आज मात्र कोणता हार घालावा या साडीवर अगदी मॅचिंग होईल असा. तेव्हा आता राकेश म्हणतो की अगं राणी सरकार, तुला तर कोणतेही अगदी हार साडे वगैरे सूट होतात, त्यामुळे तू काही जरी घातले तरी ते तुला सुंदर दिसतात, त्यामुळे हे बघ तू काही काळजी करू नकोस, आता तू हा हार घालू शकते. तर अंजली खूपच खुश होते. अंजली म्हणते की खरंच हे माझी किती काळजी घेतात, माझ्या चॉईस वगैरे काय आहे हे सगळं काही यांना माहिती असतं. खरंच आता आपल्याला अगदी देवासमान म्हणजे म देवाच्या प्रमाणे नवरा मिळालेला आहे की जो नवरा आपली इतकी काळजी घेतो. खरंच आपण खूप लकी आहोत म्हणून आता ती स्वतःला खूप अशी लकी समजत असते. परंतु आता अंजली बिचारीला हे माहिती नसतं, कारण हा जो आपला नवरा आहे तो खरंच किती नीच आहे आणि त्याने अशा कित्येक मुलींना फसवलेलं आहे. म्हणून तो मात्र आता अंजलीसमोर बढाया मारत असतो, कारण किती काही झाले तरी शेवटी त्याला तो हार चोरायचा असतो. आणि हे सर्व मात्र आता त्याला ईश्वरीवर आले पाहिजे, जेणेकरून आता ईश्वरीला हे सर्व जर सांगितले आणि ईश्वरीवर जर हे सर्व आरोप आले तर अंजली आणि आता ईश्वरी या दोघीमध्ये नक्की गैरसमज होऊन भांडण निर्माण होईल. अंजली मात्र आता ईश्वरीचा रागराग करेल आणि ईश्वरीला घराच्या बाहेर नक्की काढेल. आणि तिने जर घराच्या बाहेर ईश्वरीला काढले तर मात्र अर्णव काही करू शकत नाही. अर्णवला मात्र कुठेतरी बाहेर गावाला पाठवायचे आणि तोपर्यंत इकडे ईश्वरीला घराच्या बाहेर काढून आता आपण त्या गोष्टीचा फायदा घ्यायचा असे प्लॅनिंग मात्र त्याच्या डोक्यामध्ये सुरू असतात. आणि आता जो काही अर्णवने त्याला बाहेर जाण्याचा चान्स सांगितलेला असतो. आता राकेशला घराच्या बाहेर अगदी काढून देण्यासाठी अविनाश मामा आणि हे अर्णव ह्या दोघांनी हा प्लॅन केलेला असतो. पण तरीसुद्धा मात्र राकेश खूप हुशार असतो. राकेश काही तिकडे जात नाही आणि अंजलीला मी सोबतच घेऊन जाईल असे ठरवतो. त्यामुळे आता अर्णव आणि अविनाश मामा यांचे प्लॅन मात्र थकतात. आता मात्र काहीतरी प्लॅन ते करत असतात की किती काही झाले तरी शेवटी राकेशला घराच्या बाहेर काढायचं. आणि त्यात म्हणजे आता एक अशी महत्त्वाच्या केसची ओपनिंग मात्र आता कंपनीतल्या कामाची झालेली असते आणि त्यात आता खूप असं टेन्शन आलेले आहे असे मात्र अर्णव आणि अविनाश मामा दाखवतात आणि त्यासाठी एका वकिलाची खूप गरज आहे म्हणून अंजलीसमोर मुद्दाम त्यांनी आता त्या वकिलाची आता नियुक्ती ही राकेशकडे दिलेली असते, कारण राकेश एक चांगला वकील आहे असे मात्र त्यांनी अंजलीसमोर दाखवलेलं असतं. आणि राकेश वकीलच नाही हे सुद्धा त्यांना आता अंजलीसमोर सिद्ध करायचे असते. त्यानंतर मात्र आता राकेश हा तो हार चोरताना म्हणतो की मला आता वकील मी नाही हे अंजलीसमोर तुम्ही प्रूव्ह करतात, मी सुद्धा काही कमी नाही, आता मी तुम्हाला नाही सोडणार. आता मात्र एक एक करून मी शेवटी त्या मिस इंदोरला माझी करूनच राहणार. किती काही झाले तरी शेवटी तिच्यावर हक्क माझा होता आणि माझ्यावरच राहील असे तो मनात म्हणत असतो. आणि हा हार चोरल्यानंतर मात्र काय कमाल होते, या हारामुळे शेवटी ईश्वरी घराच्या बाहेर कशी जाते हे मात्र आता आपण लवकरच बघणार आहोत. परंतु आता त्याला असं वाटतं की ईश्वरी घराच्या बाहेर जाईल, परंतु आता अंजली स्वतःच मात्र आता ह्या राकेशची अगदी पोल खोलणार असते.
राकेशनेच हा हार चोरलेला आहे हे अंजलीच्या लक्षात आलेले असते. म्हणून आता जो हार अं राकेशने चोरलेला आहे तर अंजलीचं लक्ष जातं. जो हार तिला घालायचा असतो तोच हार त्याच वेळेस गायब होतो आणि आता ती बाहेर आता फ्रेश होण्यासाठी आता बाथरूममध्ये जाते आणि त्याच वेळेस आता ईश्वरीसुद्धा तेथे आलेली असते. आता ईश्वरी तेथे आलेली असताना मात्र आता अंजली तिला म्हणलेली असते की थांब मी फ्रेश होऊन येते आणि हे बघ आज ईशू तू सुद्धा छान तयार व्हायला हवं, कारण आज अगदी सण आहे आणि सणाच्या दिवशी तू अर्णवचं औक्षण करायला हवं. ईश्वरी म्हणते की अहो अर्णव सर खरंच लाखात एक माणूस आहे आणि असं अर्णव सरांसारखे अगदी मिश पती मिळायला माझं भाग्य खरंच मी मला लकी लकी समजते, कारण मला अ म्हणजे अर्णव सरांसारखे मिस्टर मिळाले. आता मात्र आता राकेशचं खूप जळफळाट होत असतो. आता अंजली आतमध्ये जाते तेव्हा आता अंजली आतमध्ये गेल्यानंतर राकेश लगेच आता ईश्वरीला म्हणतो की आज मात्र तू माझं औक्षण करायला हवं, कारण आपलं लग्न अगोदर ठरलं होतं, तू माझी आहे, मी तुला त्या अर्णवची कशी होऊन देईल. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा राकेशजी, माझ्यापासून चार हात लांब राहायचं आणि जर माझ्याजवळ येण्याचा तुम्ही प्रयत्न केलास तर मात्र मी तुम्हाला नाही सोडणार. त्यामुळे हे बघा आता मात्र अंजली ताईंच्या समोर तुमचा खरा चेहरा येण्याची वेळ झालेली आहे. आता कित्येक दिवस अंजली ताईंसोबत आता हे खोटं बोलणार, मी खोटं बोलणार नाही. त्यामुळे मात्र मी अंजली ताईला हे सर्व सांगणार म्हणजे सांगणारच. आता कितीही अगदी अंजली ताईंनी स्वतःचा विचार जरी केला नाही तरी त्यांना सावरण्यासाठी मी आणि अर्णव सर आहोत, परंतु तुमच्या नराधमाचा खरा चेहरा त्यांच्यासमोर यायलाच हवा. तेव्हा आता राकेश म्हणतो की बघूयात की काय होते, कोण जिंकतं आणि कोण हारतं. शेवटी मात्र आता तुला मी माझे केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या अर्णवला धडा शिकवल्याशिवाय सुद्धा मी राहणार नाही. आता हे ऐकल्यानंतर ईश्वरीला फारच राग येतो. ईश्वरी रागातच आता बाहेर निघून जाते आणि राकेशला धमकावतच जाते की माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करायचा नाही, मै मी नाहीतर अर्णव सरांना पुढे आणेन आणि तुमची चांगली धुलाई करायला सांगेल, कारण अर्णव सर माझ्यासाठी शांत राहतात आणि केवळ अंजली ताईसाठी. त्यामुळे तुम्ही आता जास्त ओव्हरपणा करायचं नाही, जे काही आहे ते स्वीकारायचं. आता अंजली ताईंसारख्या इतक्या छान बायको असताना तुम्हाला अगदी माझी काय गरज आहे, कशाला आता एका मुलीचं आयुष्य बर्बाद करायला निघाला होतात आणि असं कित्येक मुलींचं आयुष्य तुम्ही बर्बाद केलं असेल. आणि त्यात म्हणजे आता शलाकाचं सुद्धा सत्य आता ईश्वरीसमोर येणार असतं. तेव्हा मात्र आता ईश्वरी आता ह्या राकेशला अगदी चांगलाच चोप देते आणि म्हणते की हे बघ, इथून पुढे जर माझ्यासमोर येण्याचा प्रयत्न केलास मी नाही सोडणार. आता मात्र अंजली तेवढ्यात बाहेर येते. अंजली म्हणते की काय गं ईशू, तू कुणासोबत बोलत होती?
यांच्याबरोबर बोलत होती का? ईशू म्हणते की ताई अहो खरंच तुम्ही जे काही म्हणता ते एकदम योग्य आहे. आणि आता ईश्वरी लगेच बाहेर निघून जाते. अंजलीला असं वाटतं की ईश्वरीला काय झालं असेल, ईश्वरी इतक्या लगेच का गेली असेल? तर आता मात्र ईश्वरी का गेली म्हणून अंजली तिला बघण्यासाठी बाहेर जाते आणि तेवढ्यात मात्र आता हा नराधम आहे तर तो लगेच तो हार उचलतो आणि आता हार उचलून मात्र तो आता आपल्या खिशामध्ये घेऊन येतो. समोर मात्र आता ईश्वरी बाहेर असते आणि आता या संधीचा फायदा घेऊन तो मात्र आता ईश्वरीच्या रूममध्ये जातो. ईश्वरीच्या रूममध्ये गेल्यानंतर तो हार तो लपवत असतो आणि आता अंजलीला असं वाटत असतं की ईश्वरी नक्की तिच्या रूममध्ये असेल. आणि आता अंजली घाईने रूममध्ये येते. आता तेथे बघते तर काय तिला धक्का बसतो तर तेथे राकेश असतो. राकेश तो हार तेथे लपवत असतो आणि अंजली विचारते की अहो तुम्ही इथे काय करतात ईश्वरी आणि अर्णवच्या रूममध्ये? तर आता राकेश खूप घाबरतो. राकेश म्हणतो की अगं काही नाही, त्याला बोलतासुद्धा येत नाही, परंतु स्वतःला सावरून मात्र तो हार पटकन लपवतो. आणि आता मात्र अंजलीने बघितलेलं असतं. अंजली म्हणते की नक्की तुम्ही इथे काय करत होतात, काही लपवत होतात का? तर आता राकेश म्हणतो की नाही ग बायको, तू असं का करतेस? अगं मी इथे आलो होतो की अर्णव रूममध्ये आहे की नाही हे पाहण्यासाठी, परंतु अर्णव तिथे रूममध्ये नाही, त्यामुळे मला असं वाटतं की नक्की आता अर्णव आल्यानंतरच मी त्याला भेटेल आणि आपल्याला लवकरच आता सणाची सुद्धा तयारी करायची आहे. तेव्हा मात्र आता ईश्वरीने म्हणजे अंजलीने आता तो हार ठेवताना पाहिलेलं असतं. आता ती राकेशला म्हणते की हे बघा तुम्हाला बाहेर कोणीतरी आलेले आहे आणि आता बाहेर सगळेजण तुमची वाट पाहतात, बोलावतात. तेव्हा आता राकेशच्या लक्षात राहत नाही. राकेश लगेच आता घाईने मात्र बाहेर निघून जातो, परंतु अंजलीने पाहिलेलं असतं. अंजली पाहते तर काय, तर तो हार तेथे लपवलेला आता तिला तो सापडतो. अंजली विचार करते की यांनी हा हार येथे का लपवला असेल, नक्की काय कारण असेल माझा हार इथपर्यंत आणण्याचा आणि तो पण ईश्वरीच्या ह्या अगदी बे रूममध्ये. आणि आता ईश्वरीवर नक्की ह्या म्हणजे हाराचा आरोप येणार का? आता अंजली मात्र तो हार गुपचूप काढून घेते आणि आता ती सुद्धा रूममधून बाहेर पडते. तर आता त्यानंतर ईश्वरी आत येते. ईश्वरीने छान असे फुलं वगैरे आणलेले असतात, डेकोरेशनची पूर्ण तयारी आता ईश्वरीला करायची असते. म्हणून आता इकडे अंजली आता तो हार पुन्हा घालायला आपल्या रूममध्ये येते, परंतु तो हार तेथे नसतो. तर आता हे राकेश खरं बोलतात की खोटं बोलतात हे पाहण्यासाठी आता अंजली मात्र प्लॅन करते. अंजली आता म्हणत असते की आता मात्र राकेशला धडा शिकवल्याशिवाय मी काही राहणार नाही. आता मात्र आता जे काही आता आपण किती खोटं बोलतात म्हणून ती राकेशला विचारते की अहो माझा हार तुम्ही बघितलात का? राकेश म्हणतो की मी तुझा हार मी कशाला घेऊ, आत्तापर्यंत मी कधी कोणत्या हाराला आता हात लावला? तेव्हा अंजलीला धक्का बसतो. शेवटी मात्र आता राकेश किती खोटं बोलत आहे या सत्याचा उलगडा शेवटी अंजलीसमोर होतो आणि ते पण दिवाळी पाडव्याला मात्र आता ह्या राकेशचं खरं रूप अंजलीसमोर येणार असते आणि त्याच दिवशी मात्र अंजली अगदी या नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा देत आता मात्र चांगलीच सुनावणार असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल आणि काय नाही हे पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.